नमस्कार मित्रांनो, मी Swapnil Chavan, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे चर्चगेटला. तर काहीतरी घ्यायचं आहे, कारण बायको आपल्याला सरप्राईज देते, म्हणजे काहीतरी गिफ्ट देते. ते घ्यायचं, काय घ्यायचं ते काय माहीत नाही. तर तुम्ही या व्हिडिओवरती शेवटपर्यंत राहा, मग तुम्हाला पण कळेल काय आपण घेतो आहे ते आणि कशासाठी घेतो आहे ते. आणि माझ्यासोबत आहे आरू. हाय कर आरू. आणि हा आहे श्रेयांश. तर आता आम्ही आहेत विरार स्टेशनला. तर विरार स्टेशनवरून आम्ही जाणार आहे चर्चगेट, विरार टू चर्चगेट. आता ट्रेन लागली आहे चर्चगेट फास्ट फास्ट लोकल. चला तर आपण पकडूया ट्रेन, नंतर भेटू आपण. आणि ट्रेनमध्ये आपल्यासोबत आहे अमित, आपल्याला भेटला आहे. तो पण चाललाय चहा पाण्याला.
आता माझी नाही,
मग कोणाचे? <laughs>
कुणाची तरी आहे, मावशीच्या मुलीची.
अच्छा, अमित सोबत. दादा हाय करा. हां, आणि हे दोघं झोपलेत. आरू आमचा झोपलाय, श्रेयन जागा आहे. तर फायनली आम्ही उतरलो चर्चगेट स्टेशनला आणि आता आपल्याला एक माणूस भेटतोय, त्याला आपण भेटूया. आणि आपण ज्यांना भेटायला आलो होतो, जे आपल्याला गिफ्ट देणार आहेत, ते माणूस भेटलं आहे आता आपल्याला. तर बघूया आपल्याला कुठे घेऊन जात आहे ते. चला मग. तर हे बघा, आम्ही आता चाललोय चौघजण. पहिले आम्ही तिघं होतो, आता चौघजण झालो. ही आमची फॅमिली आहे, ही माझी फॅमिली, आमची म्हणजे माझी फॅमिली, ही माझी फॅमिली. आम्ही चौघं, छोटी फॅमिली. आता आपण खाऊ गल्लीच्या इथे पोहोचलो आहे आणि आमच्या आरूला लागले भूक, तर त्याला आपण देऊया काहीतरी खायला. आणि मी पण खातो आणि आम्ही सर्वच खातो. तर हे बघा, हे तिघं चालत आहेत, मी त्यांच्या पाठून आहे. आणि या साईडला वानखेडे ग्राउंड आहे आणि ही खाऊ गल्ली. आरू काय पाहिजे तिथे थांब. हे बघा, हे पूर्ण आहे खाऊ गल्ली. अरे आम्ही दोघं मोमोजवाले आहेत आणि तुम्ही दोघं फ्रँकीवाले. काय यार, आम्ही आरूची फ्रँकी आलेली आहे. आरू दाखव, फ्रँकी दाखव. नुडाची पण आलेली आहे फ्रँकी. तुझी कुठची आहे? पनीरवाली आहे ना?
पनीर फ्रँकी.
कुठची? पनीर, पनीर चीज आहे ना? पनीर चीज. आणि हे दोघं पण खात आहेत फ्रँकी. आता आमचं बाकी आहे आणि आमची पण डिश आलेली आहे, चिकन मोमोज. चला तर आपण खाऊया, नंतरच भेटूया आपण. चला, खाऊन वगैरे झालं आपलं आणि आता आम्ही चाललो आहे. बघा इकडे हे आझाद मैदान आहे.
हे बघा, हे दिसतंय हे आझाद मैदान आहे. तुम्हाला दाखवतो झूम करून. तो आरूला काहीतरी पाहिजे. हे बघा, काय घेतोय? काय घेतलंस रे? कैरी खायला घेतलं पुन्हा एकदा. आरूला काहीतरी पाहिजेच असतं सारखं. आणि हा इकडे श्रेयांश पण आहे. श्रेयांश इथे आंबटलं आहे,
मीठ नाही लागलंय बरोबर.
कैरी घेतले, आंबट आहे खूप. पण चालत चालत पोहोचलो CSTला. चर्चगेटला आपण उतरलो आणि चालत चालत आलो. आणि आपण खाऊ गल्ली, आझाद मैदान असा शॉर्टकट मारत मारत आपण CST स्टेशनला पोहोचलो. आणि हे बघा, हे समोर आहे ना ते CST station आहे. किती मस्त वाटतं एकदम. CST Chhatrapati Shivaji Maharaj terminus. आणि इकडे डेपो आहे CSTचा. इकडून चर्चगेटला जाणाऱ्या बस पण सुटतात. आणि आपल्याला जायचं आहे बोरा बाजार, इथेच पुढे आहे लेन. आपल्याला सिग्नल क्रॉस करून जायचं आहे. हा सिग्नल आहे ना, क्रॉस करून जायचं आहे. कुठे आहे स्क्रीन? हां, हे CST स्टेशनच्या बाजूला स्क्रीन आहे, ॲडव्हर्टायझिंग आहे.
तेव्हा ट्रेन चालू
कुठे
बस आहे, बस आहे.
बस आहे ती. तर आपण फायनली पोहोचलो बोरा बाजार. हा बोर्ड पण लागला इथे. आणि इकडे ना इलेक्ट्रॉनिकचे सामान मिळतं. तर आता आपण तुम्हाला समजलंच असेल की आपण कशासाठी आलो इथे, कारण इकडे इलेक्ट्रिकचं सामान मिळते सर्व, इलेक्ट्रिक कॅमेरा वगैरे भरपूर काय मिळतं इकडे. तर आज संडे आहे, थोडं बंद आहे, पण बघूया आपण जाऊन. तर फायनली आम्ही घेतलं आहे कॅमेरा, ते तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. आणि आता आम्ही VT स्टेशनच्या बाजूला आहे, CST स्टेशनच्या बाजूला.
मेरा गाड़ी वो निकाला है ना उसका लड़का।
हाँ तो वही आया हूँ गाड़ी लेने.
ते हे बघा, हे CST station आहे. तर आता आपण चाललोय रिटर्न घरी. तर आता पण आपण चालतच चाललोय. CSTवरून चालत चालत एक 10 मिनिटाचा रस्ता आहे चर्चगेट स्टेशन. तिथून direct train Churchgate to Virar, return घरी. 7:05 विरार. चला, आपल्याला विंडो सीट पण मिळाली आहे मस्त पैकी. इकडे हे दोघं बसले विंडो सीटला आणि इकडे आम्ही. मालगाडी आहे. चलो चला भाऊ, मालगाडी आहे, मालगाडी. मित्रांनो, आपण पोचलो घरी, तर फ्रेश वगैरे झालो आणि आता आपण गेलो होतो ना CSTला, तर तिकडून आपण काय आणलं ते तुम्हाला दाखवतो मी. तर आज आपण आणलं आहे DJIचा Osmo Action 5 Pro camera. ते त्याचं अनबॉक्सिंग पण करून दाखवतो तुम्हाला. आरू ये, तर आपण दाखवूया त्याच्यासोबत काय काय आहे ना, काय काय ॲसेसरीज आहेत ना ते दाखवतो तुम्हाला. हे खोलल्यावरती हे दोन बॉक्स आहेत, हा आणि हा, आणि त्याच्यासोबत आहे एक स्टिक आहे, ती पहिली बघू आपण. आरू इकडे बस, बस पाठी. हे बघा, ही स्टिक आहे, ही अशी खूप लांब होते, म्हणजे असं तुम्ही व्हिडिओ वगैरे शूट करू शकता. ठीक आहे, आणि ह्याच्यामध्ये काय आहे बघूया आपण. ह्याच्यामध्ये केबल आहे, C point. थांब थांब, ते काढू नको बाबा, थांब ना. हे बघा, ही बॅटरी आहे. हे बघा, 3 बॅटरी आहेत. एक बॅटरी कॅमेऱ्यामध्ये ऑलरेडी आपण टाकली आहे, कारण आपण चालू करून बघितला होता. तर फक्त हे तुम्हाला ओपन करून दाखवतोय आपण काय घेतलं ते.
दे, कॅमेरा काढलास? याच्यामध्ये कॅमेरा होता आणि याने काढला पण. हा बघा, हा DJIचा ॲक्शन प्रो कॅमेरा 5 प्रो.
पहिला आमच्या दादाने काढलेला.
आपण त्याला ऑन करूया. हे बघा, हे ऑन पण झालं आहे, कॅमेरा आहे. आणि त्याच्यासोबत कुठे गेलं काय,
गाडीला एक
हे कारला लावण्यासाठी माउंट आहे
कारला
आणि
हे मेन आहे ते बघ.
ते कारसाठी आहे. आणि हे त्याला हे स्टिकसाठी आहे. हे ॲटोमॅटिक टच होतं आहे बघा, मॅग्नेट आहे ते.
मॅग्नेट.
आणि हे असं खेचून हे करावं लागतं. हे बघा, ॲटोमॅटिक होतं. आणि ही स्टिक त्याला अटॅच करायची आहे. तर फायनली आपला असा सेटअप असणार आहे. तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओ याच्यावरती शूट करणार आहे. तर याचा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. त्यावरती तुम्ही सांगा याच्यावरती कशी क्लॅरिटी वगैरे आहे ते.
ते पण दाखव.
आणि आता त्यासोबत आपण DJIची ब्लूटूथ आणला आहे आपण कनेक्टसाठी, म्हणजे आवाज वगैरे क्लिअर आहे. आपण किती पण लांब असलो ना तर ते आवाज वगैरे एकदम क्लिअर येऊ शकतो.
हे बाजूला कर ना. पिशव्या.
त्याची पण अशी केस येते, त्याची पण चार्जिंग केबल आहे, सी पिन अटॅच आहे ती, म्हणजे अटॅच करू शकतो.
सीपेन.
केस आहे.
आणि हा ॲडॅप्टर आहे, ॲडॅप्टरमध्ये ब्लूटूथ आहे. ते बघा, हे बघा,
ते काढून नको अर्धा.
हा ब्लूटूथचा सेटअप आहे. ही अशा प्रकारे असणार आहे. आणि त्याच्यावरचं माउंट पण म्हणजे
वाल
झेब्रा टाईप आहे ना बघूया, गोवा टाईप, गोवा. त्याच्यावरती हे कनेक्ट करण्यासाठी हे वरती पण आहे, असं असं हे करू शकतो.
चार
आणि हे असं अटॅच होणार, याला मॅग्नेट आहे, तर आपण अटॅच करू त्याला टी शर्टला. तर हे बघा, हे असं अटॅच होणार. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा, आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा. चलो, बाय बाय.